नमस्कार, मी लीना कांडेकर, ATV NEWSमध्ये आपले सर्वांचे स्वागत. भाजपाच्या खासदार पूनम महाजन यांनी देशाचे नेते शरद पवार यांच्याविषयी केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
भाजपच्या खासदार पूनम महाजन यांनी देशाचे नेते शरद पवार यांच्याविषयी केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. खासदार महाजन यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची जाहीर माफी मागण्याची मागणी यावेळी करण्यात आली. भाजपच्या एका जाहीर कार्यक्रमात खासदार महाजन यांनी खासदार शरद पवार यांच्याविषयी मुक्तफळे उधळत बेताल वक्तव्य केले होते. त्याचे तीव्र पडसाद नगरमध्ये उमटले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेऊन निदर्शने केली. शरद पवारांकडे सर्वपक्षीय नेते आदराने पाहतात. पंतप्रधानही अनेकदा पवार यांचा सल्ला घेतात. त्यामुळे खासदार महाजन यांनी त्यांच्याविषयी बोलताना तारतम्य बाळगणे आवश्यक होते. त्या स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्या कन्या आहेत. स्वर्गीय महाजन हेही देशातील आदरणीय व्यक्तिमत्व होते. त्यांनी देशाच्या राजकारणात एक वेगळाच ठसा उमटविला होता. त्यामुळे महाजन यांनी आपल्या वडिलांच्या विचारांचा आदर ठेवावा आणि शरद पवार यांच्याबाबत केलेल्या बेताल वक्तव्याबाबत जाहीर माफी मागावी अशी मागणी यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा संग्राम भैया तुम आगे बढ़ो, संग्राम भैया तुम आगे बढ़ो, शरद पवार साहेब तुम आगे बढ़ो. पूनम महाजन, पूनम महाजन, या मोदी सरकारचं करायचं काय?
आज नगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा आठरेताई यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महिला भगिनी असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, या सर्वांच्या वतीने एकत्रित भारतीय जनता पार्टीच्या खासदार व भाजप युवा मोर्चाच्या अध्यक्षा पूनमताई महाजन यांच्या वतीनं या देशाचं एक अत्यंत आदरणीय असलेलं व्यक्तिमत्व, राजकारणात जरी असले तरी एक त्यांना एक वेगळ्या प्रकारची आदर त्यांचा या देशामध्ये संपूर्ण पक्षातील नेते मंडळी असतील किंवा प्रत्येक क्षेत्रामधला व्यक्ती असेल, हा त्यांचा एक वेगळ्या प्रकारचा आदर कर म्हणजे आदराने नाव घेतो असे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावरचं काही त्यांनी अत्यंत एक खालच्या पातळीवरचं वक्तव्य या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. खरं तर पूनमताई महाजन देखील आपण जर पाहिलं तर एक वेगळ्या कुटुंबातून त्या पुढे आलेल्या आहेत की महाजन साहेबांसारखं एक वेगळं व्यक्तिमत्व ह्या देशामध्ये त्यांनी काम केलं, वेगळ्या प्रकारचा त्यांना अनुभव होता आणि खऱ्या अर्थानं त्यांनी पवार साहेबांबरोबर बोलण्याच्या अगोदर की आपण कुठल्या घराण्यातून आहोत आणि एक आपल्या देखील वडिलांनी देखील या देशाच्या राजकारणामध्ये एक वेगळा ठसा उमटवला आहे, तर त्यांचा विचार कुठेतरी आपण राजकारण करत असताना आपण घेतला पाहिजे. आता आम्ही काय एवढे मोठे नाही त्यांना सांगणे इतके, पण आम्ही एक या नगर शहराचं प्रतिनिधित्व करतो आणि पक्षाची भूमिका आम्ही सातत्याने मांडण्याचं काम करत असतो आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य त्यांनी पवार साहेबांबद्दल त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी त्याचा उल्लेख परत एकदा पुनरुच्चार काही त्याचा करणार नाही, पण अशा प्रकारचं वक्तव्य करताना आपण आपल्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपण काय करतो आहोत, कोण आहोत आणि कशा पद्धतीने करतो आहोत आणि एवढ्या मोठ्या व्यक्तीचा आपण कुठे त्यांच्या विचारांचा कुठेतरी विचार केला पाहिजे, त्यांचे विचार आपण ऐकले पाहिजेत की कुठल्या विचाराने पवार साहेबांनी देशामध्ये काम केलेलं आहे आणि त्या विचारांना आपण देखील त्यांचा विचार घेऊन आज अनेक जण पवार साहेबांना आदर्श मानतात. ते कुठल्याही पक्षातले असो, आज त्या ज्या पक्षाच्या भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत तर त्याचे जे काय पंतप्रधान आहेत तर ते देखील या ठिकाणी बारामतीमध्ये येऊन किंवा महाराष्ट्रामध्ये येऊन किंवा सर्जिकल स्ट्राईक जरी करायचा असेल तरी पवार साहेबांना त्या ठिकाणी ते सल्ला घेतात. याचं टीव्हीवरती लाईव्ह उदाहरण आम्ही देखील पाहिले की त्या सर्जिकल स्ट्राईकच्या पूर्वी देखील पवार साहेब त्या ठिकाणी त्या बैठकीला होते. म्हणजे अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाबद्दल तुम्ही अशा प्रकारच्या भावना तुमच्या मनामध्ये येतात कशा, हा देखील खऱ्या अर्थानं म्हणजे विचार करण्याचा भाग आहे. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी पवार साहेबाबद्दल जे काही पुस्तकं असतील किंवा त्यांचे नेते मंडळी असतील त्यांच्याकडून काहीतरी ऐकून घ्यावं की कशा प्रकारचे व्यक्तिमत्व आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी मग त्याच्यामध्ये खरं तर सुधारणा करतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अजून एक मागणी आमची राहील की या निषेधच्या मोर्चाच्या निमित्तानं की त्यांनी ह्याबाबत जे काही वक्तव्य केलंय तर त्याबाबत त्यांनी जाहीर माफी मागावी, हे देखील आमच्या या ठिकाणी मागणी आहे.
आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षा रेश्मा आठरे, राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष बाबासाहेब गाडळकर, युवक आघाडीचे अभिजित खोसे, सुरेश बनसोडे, साहेबान जागीरदार, वैभव ढाकणे, नितीन लिगडे, लंकेश चितळकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. प्रतिनिधी Aamir Sayyed, A T V news, Ahmednagar.